कुठे आहे आता? इकडेच आहे ताई वहिनी. तुमचे भाजीतलं वावर चारलं आणि इथं वर आलोय आता. का आज मुक्कामी का येणार आहे? गवत होतं एवढं काय नव्हतं, पण खाल्लं पटकनच खाल्लं, कवळं गवत होतं, साफ झालंय वावर. नमस्कार वहिनी, हॅपी रक्षाबंधन. हॅपी रक्षाबंधन आशू भाऊ. हॅलो पूजाताई नमस्कार, हॅपी रक्षाबंधन आशू भाऊंकडून. पूजा वहिनी कधी येणार आहे? काय चाललंय आशू भाऊ? वहिनी साहेब गेल्या का रक्षाबंधनला? नाही येणार <laughs> का बरं? कंटाळ्या काय? मी आणली थोडीशी भाजी पिशवीत, भाजीच नव्हती फार, फटाफट फटाफट घेतली थोडीशी संध्याकाळच्या पुरती. दहा वाजता आले मी, बकरं सोडले, कुत्र्यांना भाकरी घातल्या आणि मग डायरेक्ट आले. केलंय साप वावर, काय नव्हतं एवढं वहिनी त्यात, सगळ्या मिळून एक जोडी सुद्धा नसती निघली. हो ना. परींचही बरी आहे ना? काहीच नव्हतं नव्हतं त्यात, मी फक्त संध्याकाळच्या पुरती घेतली थोडीशी ठोम ठोम. मी जात आहो सासूरवाडीला. <laughs> हो का? कविता ताई नमस्कार, जेवण झालं का ताई? हो जेवले मी, मासवड्या खाल्ल्या आज, मासवड्या. तुम्हाला काय आशुभाऊ सासरवाडीला आज केल त्या बाचीबाई आल त्या एक ना, तेव्हा केल त्या थोड्याशा, लई घाई झालती पण केल्या थोड्या आणि जेवण केलं ना आली वाड्यावर. साई तापली, सई तापली, अरे देवा. लाईक then ताई. ओके कविता ताई, जेवण केलं का? मी जेवले. जाऊ द्या, लई टेन्शन नका घेत जाऊ, आपला स्वभाव आहे तसा आहे, आपल्याला नाही सहन होत काही गोष्टी कविता ताई, पण लोकांच्या नाही लक्षात येतो. खूप खूप सुंदर वातावरण ताई. हो इकडं गावाकडं असंच आहे ताई, पाऊस नाहीये ना त्याच्यामुळं मग रान वाळून गेले.
व्हिडिओ पण खूप छान आहे. आत्ताच तुमचा एक व्हिडिओ बघितला सफेद साडीवरला मी. पण बघता बघताच दादा कुठे आहे? दादा त्या भाचीबाईला सोडवायला गेले त्यांच्या वाड्यावर. भाचीबाई आलत्या ना आपल्या मधल्या ताईंच्या मुलगी, त्यांना सोडवायला गेले. आशिष दादा नमस्कार कविता ताईंकडून. सईला डॉक्टरकडे नेलं नाही का वहिनी? डॉक्टरकडे घेऊन जा, तिला नसन वातावरण सहन होत पाणी, तर आपल्या गावाला रिटर्न घेऊन या. झाली दिवाळी दोन दिवसांची. दिवाळी नाही, रक्षाबंधन. हॅपी रक्षाबंधन सातारचे दादा. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सासूरवाडीला काय जेवण आहे आज आशुभाऊ? जय जवान जय किसान. झालं का जेवण ताई? हो दादा, मासवडी आणि बाजरीची भाकर खाल्ली आत्ताच. प्रकाश दादा नमस्कार, हॅपी रक्षाबंधन. पाऊस नाही का हो ताई? नाही ना हो ताई, कविता ताई, पाऊसच नाही आहो, लय वैताग आलाय. रोज पावसाची वाट बघतो येड्या येड्यावानी, पण पाऊसच व्हायना. तुम्हाला पण रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. पाऊसच नाही ना गावाकडं, वैताग आलाय बघा ना, रान कसं वाळून गेले. माझ्या सर्व भावांना बहिणींना हॅपी रक्षाबंधन. धन्यवाद धन्यवाद ताऊ. आपण किती आपला स्वभाव ग्रेट आहे हे आपल्याला माहिती आहे ताई. लोकांना काय, लोक लई हे, त्यामुळे मी तुम्हाला कमेंट टाकीत होते, चला पुढे चला पुढे. लोक लई डेंजर आहेत आजकाल. धन्यवाद धन्यवाद दादा आणि ताई. ताई आल्या होत्या काय रक्षाबंधनला? नाही, मनीषा ताई पण नव्हत्या आल्या, छोट्या ताई आलत्या. आणि आता मधल्या ताई तर नाहीच आहे. मधल्या ताईंच्या मोठ्या मोठ्या ताई आलत्या, त्यांना सोडवायला गेलेत. मनीषा ताई नव्हत्या आल्या. मधल्या छोट्या ताई आल्या होत्या. लाईक केले आहे गोकुळदादा, धन्यवाद. आशिष भाऊ नमस्कार. आपल्या प्रकाश दादांकडून. ताई काय खाल्लं जेवणात? गोळ्या वगैरे घेतल्या का? समाजात अशी काही लोक आहे का त्यांना किती बोला काही पण रिपीट करा त्यांना त्यांच्यावर काहीच परिणाम होत नाही. त्यामुळं आपलं चालायचं पुढं. पाऊस नाही का? नाही ना दादा, पाऊस पावसाने तर लय प्रॉब्लेम केलाय. काय सांगा आता, पाऊस नाही, चारा नाही राहिला. श्रावण महिन्यात असं भारी वातावरण असते, काय सांगू तुम्हाला, हिरवं हिरवं गार. धन्यवाद धन्यवाद दादा. पण अवधा बघा कसं आहे, फार खराब झाली. श्रावण महिन्यात वारा जुळजुळ वाहतो या, श्रावण महिन्यात वारा जुळजुळ वाहतो या. हो ताई, घेतलं औषध. हो ताई, काळजी करा घ्या आणि नाही का स्वतःच्या तब्येतीची पण काळजी घ्या. महिलेचं जीवन खूप अवघड आहे ताई.
सगळे जबाबदाऱ्या असतात तिच्यावर सगळ्या, तरी पण तिला नाव नसतंय. काल परवा पाऊस नाही झाला का? नाही ना गोकुळ दादा, पाऊस नाही झाला, थोडा सुद्धा पाऊस नाही झाला. तुमच्याकडे झाला का? आमच्याकडं थोडा नाही हो झाला, काय सांगा. टेन्शन झाले आपलं नाही, आपण तर खातोय पितोय, पण बकरांचं टेन्शन झाले चाऱ्या पाण्याचं. बाकी काय, महिलाचं जीवन अवघड असते, अवघड. आईबापाच्या घरी गेलं का ते म्हण ते म्हणणार ती काही चार दिवसाची पाहुणी. आपल्या घरी आलं का कविता ताई, आपल्या घरी जर काही झालं आता होतंच कुटुंब पद्धतीत काही का होईना, आपलं ना आपल्या मिस्टरांचं सुद्धा होतंय. तर आपलं जरी काय झालं त्यांनी म्हणायचं भर पिशवी निघ. म्हणजे आपण नाही का नेमकी शेवटी आपल्याला परकेपणाच आहे. कुठंच असं बाई माणसाला जागा व्यवस्थित नाही. आईबापांच्या घरी असलं का ते लहानपणी म्हणतात ते काही चार दिवसांची पाहुणी गेलं का तू काय बाई पाहुण्यावानी येते पाहुण्यावानी जाते. इथं माहेरी काही सासरी काय झालं का त्यांनी काय झालं का आपल्याला म्हणजे ए लई बडबड नको करू, जमत असलं तर बघ नाही तर भर पिशवी निघ. डायरेक्ट माणसं बोला त्यात अशी सध्याची परिस्थिती. तर मै म्हणजे आपल्याला एक परकेपणाच आहे ना, कुठंच गेलं तर आपलं हे नाही, अवघड आहे. अहो टाकी टाकलीत नव्हती तेव्हाच टेन्शन आलेले आहे. अहो टाकी काढले नव्हते तेव्हाच टेन्शन आलेले आहे. हो का? पण काळजी यावर का आमच्या इकडे भरणी झाली पारनेरला. आता तर माझ्या मागे इतकं मोठं टेन्शन येत आहे, काय सांगू. खूप खूप धन्यवाद ताई. टेन्शन सोडूनच द्या, काय होणार आहे टेन्शन घेऊन कविता ताई. पारनेर मग आम्हाला जवळ आहे ना गोकुळ दादा. लई टेन्शन नका घेऊ ताई. एकाने घ्यायचं आणि एकाने नाही, त्याचा काहीच उपयोग नाही. आपलं टेन्शन नाही काय होणार आहे, जे होणार आहे ते होणारच आहे कविता ताई. चालायचं पुढं पुढं, टेन्शन घेऊन काय होणार आहे, आपली तब्येत महत्वाची. श्रावण महिन्यात वारा जुळजुळ वाहतोय. हो ताई, बाई माणूस नवऱ्या नवऱ्या राहिली तरी नाव ठेवतात. हा ना, आणि नवरा सोडला तरी नाव ठेवतात, बरोबर आहे. मी काय सांगते तुम्हाला, नावच नाही. कसं रा स्त्रीचा संघर्ष म्हणजे लय मोठा संघर्ष, पण बाईला काय त्रास या गोष्टींचा विचार करत नाही. बरोबर आहे. लय अवघड आहे, लय अवघड आहे ताई. वैताग येतोय कधी कधी जेवणाचा कविता ताई. खूप याला तोंड द्यावं लागते. अहो ताई, जवळच्या व्यक्तीचा संसार तुटणारी. टेन्शन घेऊ नका, आपली तब्येत सांभाळा फक्त. हो गोकुळ दादा.
मग तेच ना, टेन्शन घेऊन काय होणार आहे? काही लय प्रॉब्लेम असतात. दिवसाला नवीन दिवस उगला का नवीन प्रॉब्लेम उभा राहतोय. हो ताई, मी जीवन जगायला शिकली ताई दोन वर्षापासून. अभिनंदन, धन्यवाद. तेच तर मग मी पण तशीच आहे कविता ताई तुमच्यासारखी. विचार कर करीत राहणार कोणत्या गोष्टीचा, काही पण झालं का सहन नाही होणार आणि स्वभाव चिडचिड नसते स्वभावाची. पण काय नाही होत, आपण म्हणलो का एक एक होतंय. त्यामुळं काय विचार करून आणि काहीच काहीच होत नाही. जे व्हायचं ते व्हायचंच असते. त्यामुळे मी पण आता सोडूनच दिले. मला पण तुमच्याकडून शिकले मी आता तुमची लाईव्हवर येऊन येऊन. जे व्हायचं ते होऊन जाईन. तुमचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून चालायचं. टेन्शन येऊ नाही तर टेन्शन टेन्शन येऊ नाही तर टेन्शनचा बाप येऊन मला नाही फरक पडत. <laughs> मग तेच ना, काहीच नाही होत. डोमाळे के डोमाळे. जय मल्हार मावशी, जय मल्हार. कोण बोलतंय डोमाळे यांच्या आयडीवरून? नाव सांगा, कुठून बोलताय? जय मल्हार, जय बाळूमामा. काय टेन्शन घेऊन कविता ताई, काय नाही, एकदा यायचं आणि एकदा जायचं, सगळं जागेवर राहतंय. मरू द्या, काय होणार आहे टेन्शन घेऊन. ते पण माझ्या सख्या बा. हा, आणि तुम्ही काकांचं पण काहीतरी मला सांगितलं मगाशी लाईव्हला. जय बाळूमामा गणपती भाऊ. म्हटले ना मी गावा घरात गेलते आणि काहीतरी तुम्ही मला सांगत होत्या, काका बोलले पण नाही. मच्छिंद्र दादा किती दिवसातून आले. हॅलो वहिनी साहेब, जय बाळूमामा निवानीवरून. निवानीवरून. बर बर, धन्यवाद. जय बाळूमामा डोमाळे. मच्छिंद्र दादा नमस्कार. मच्छिंद्र दादा कसे आहे तुम्ही? कविता ताई नमस्कार. नमस्कार गणपती ताई, गणपती दादा. गणपती दादांकडून कविता ताईंना नमस्कार. गणपती दादा नमस्कार. मच्छिंद्र दादांकडून आशिष दादा नमस्कार. गणपती भाऊंकडून. दोन वर्षांपासून टेन्शन फ्री राहते मी ताई. बरं आहे, तेच तसेच राहा. पूजा ताई नमस्कार. लाईक डन ताई. Okay okay. Machhindra दादा य य य. जेव्हा टेन्शन येतं ना, फक्त एवढेच विचार करायचा की आपल्याला जे कस ते कसं सोडवता येईल. हां बरोबर. गणपत दादा म्हणत आहेत वाघ नमस्कार.
सातारचे दादा, प्रकाश दादा, गोकुळ दादा नमस्कार. दादा व ताईसाहेब आल्या का माहेरवरून? गोकुळ दादा म्हणत आहेत नमस्कार. नमस्कार दादा. अनिल दादा बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भले. Like done. Happy Rakshabandhan Anil दादा. आणि अनिल दादा, ते तुमचे फ्रेंड होते का त्या दिवशी ती जॉईन लाईव्ह घेतली होती तुम्ही ती? मला बी लय कसं तरी वाटलं ना तुम्हाला बघून बघून, मला पण झोप लागाना. नंतर म्हटलं तुम्ही दोघं पण हसा, मग मी पण झोपते ना. साहजिकच आहे म्हणजे त्यांचं म्हणणं बिनणं हे. <clears throat> Ramakrishna Hari, Ramakrishna Hari. पण कशाला रडायचं उगीच लाईव्हवर? सोशल मीडिया आहे ती, कशाला रडायचं? सांगत जा आता इथून पुढं कधी असं लाईव्हला डोळ्यातून पाणी वगैरे आणत जाऊ नका. अनिल दादा कुठं आहेत? जय बाळूमामा मावशी, जय बाळूमामा. अहो ताई, सख्या चुलत काकाच्या दारात गेली मी, त्याने घरात सुद्धा नाही येऊ दिलं मला, पाणी पण नाही.